नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं महाराष्ट्रात पोलीस भरतीला नंबर वन ठरलेल्या आपल्या YouTube चॅनलवर. आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे, कारण या व्हिडिओमध्ये पोलीस भरती रिलेटेड सब्जेक्टची माहिती तुम्हाला मिळणार आहे. म्हणजेच काय, तर सामान्य विज्ञान. सामान्य विज्ञान हे जी के मध्ये येणार आहे, ठीक आहे. जी के मध्येच जी एस येतात. तुम्ही जो काही जी के चा अभ्यास करता त्याचमध्ये इन्क्लूड काय आहे, सामान्य विज्ञान. तरी सुद्धा सामान्य विज्ञान एक असा सेपरेट विषय आहे जो पोलीस भरतीवाले मुलं करत नाही, है ना. ते बोलतात की मॅडम आम्ही सायन्स सोडलं आणि आता परत सायन्स करायचं का आम्ही? तर सामान्य विज्ञान फक्त किती दिवसांमध्ये, संपूर्ण अभ्यास फक्त तीस दिवसांमध्ये. म्हणजे कसा होईल मग? पहिले तर प्रश्न तुम्हाला हा पडतो की सामान्य विज्ञानाला प्रश्न येतात किती मॅडम? तर प्रश्न किती येतात हे तुम्हाला महत्वाचं नाहीये, तुमचा किती अभ्यास झालेला आहे हे महत्वाचं आहे. पण तरी विषयाची माहिती असायला हवी, म्हणून प्रश्न त्याच्यावरती पाच सहा सात येत होते, आपण तेवढेच गृहीत धरत होतो. पण ठाणे मुंबई साईडला सामान्य विज्ञानाचे जास्त प्रश्न येतात. दोन हजार एकवीस ला ठाण्याला वीस प्रश्न आले, तब्बल वीस प्रश्न आले. आणि ज्यांनी सामान्य विज्ञान कधी वाचलंच नसेल, अभ्यासच केला नसेल, गृहीत धरलं असेल की पाच मार्काला येईल, तर तेच पाच मार्क तेच मार्क तुमचं मेरिट ठरवतात, जे की तुम्ही सोडून दिलेलं असतं. आणि ज्यांनी अभ्यास केला असतो तो मग मेरिटला येतो, बरोबर की नाही? म्हणून प्रत्येक विषयाचा अभ्यास करायचा आहे. मग मॅडम आम्ही कसं करायचं, आम्हाला तर सायन्स येतच नाही. तर अजिबात घाबरायचं नाहीये. तुम्ही जे विद्यार्थी नवीन आहेत ना ते तर घाबरलेच असतील की आम्ही कसं काय इतका अभ्यास करू, किंवा जे सायन्स बॅकग्राऊंड मधले नसतील ते म्हणतील की मॅडम आम्ही कसा अभ्यास करायचा. तर अभ्यास एकदम सोपा आहे आणि किती दिवस लागणार आहे, फक्त तीस दिवस लागणार आहे. मग कसा अभ्यास करायचा ते या व्हिडिओमध्ये तुम्ही बघणार आहात. व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा आणि व्हिडिओच्या लिंकला तुमच्या सगळ्या ग्रुपमध्ये शेअर करायचं. ओके, तर बघा सामान्य विज्ञानाचा अभ्यास संपूर्ण तीस दिवसांमध्ये, संपूर्ण अभ्यास फक्त तीस दिवसांमध्ये करायचा आहे. मग कसा करणार, तर तुम्ही जो विषय शिकणार आहात, तुम्ही ज्या विषयाचा अभ्यास करणार त्या विषयाची तुम्हाला माहिती हवी. म्हणून सगळ्यात पहिले डे फर्स्ट तुम्हाला काय सांगितलं मी, तीस दिवस. तीस दिवसांच्या वरती एकही दिवस आपला जाणार नाही, तुमचा अभ्यास होणार. आणि नुसता अभ्यास नाही होणार आहे, तुमची प्रिपरेशन सुद्धा होणार आहे. कारण तुम्ही जर असा विचार केला की आम्ही फक्त अभ्यास करू, आणि असं होत नाही की मॅडमने सांगितलं की तीन तीस दिवसात परफेक्ट सामान्य विज्ञानाचा स्टडी करा म्हणजे कुठलाही प्रश्न आला तर उत्तर देता येईल, नाही. कारण प्रश्न तुम्हाला प्रत्येक वेळा सारखेच येत नाही. प्रत्येक वर्षी प्रत्येक विषयाचे काहीतरी प्रश्न वेगळे असतात, बदललेले असतात. जसं मी तुम्हाला आधी पण सांगितलेलं आहे की फक्त प्रॅक्टिस करायची. हम्म तुमचा एकदा अभ्यास झाला ना, नंतर फक्त प्रॅक्टिसच करायची, पुन्हा जे झालेलं नाही ना तिकडे नाही करायचं. जेवढा अभ्यास झाला ना त्याची प्रॅक्टिस करायला सुरुवात करायची. कारण तुम्ही कितीही टॉपर असाल, हे मी तुम्हाला आधीही म्हटलेलं आहे, तुम्ही टॉपर जरी असाल तरी पेपरला तुम्हाला दहा ते पंधरा प्रश्न नवीन असतात. प्रत्येक विषयाचे दोन तीन प्रश्न बदललेले असतात, सारखे प्रश्न कुठेच भेटत नाही. आणि तेच प्रश्न आणि तेच गोष्टी तुमचं मेरिट ठरवतात, बरोबर? कारण तुम्ही ज्या विषयाला सोडलेलं असतं, जसं सामान्य विज्ञान पाच मार्काला येतं असं गृहीत धरून ज्यांनी सोडलेलं असेल त्यांनी ठाण्याला पेपर दिला असेल तर वीस मार्काला आलेलं होतं. काय चाललं नाही, वीस मार्क कमी म्हणजे आपण कुठेच लागत नाही, मेरिट हाय लागतं, बरोबर आहे की नाही? म्हणून डे फर्स्ट, डे वन ला तुम्ही काय करणार, तीस दिवसाचा आपण ठरवलंय, तीस दिवसाची स्ट्रॅटर्जी आहे. मग तुम्ही निगेटिव्ह विचार करण्यापेक्षा असा विचार करा की आम्ही सगळा अभ्यास करणार आहोत. मग पहिल्या दिवशी काय करणार आणि टेन्शन घ्यायचं नाहीये, तुमचा अभ्यास होणार आहे, तुम्ही व्यवस्थित अभ्यास करा आणि व्यवस्थित त्याची नंतर प्रॅक्टिसही करा. आपण ह्या तीस दिवसांमध्ये नुसता अभ्यास नाही करणार आहे, त्या अभ्यासाची आपण प्रॅक्टिसही करणार आहे. मग ती कशी ते तुम्हाला या व्हिडिओमधून समजणार आहे. ओके, मग पहिल्या दिवशी आपण बघणार सिलेबस. सिलेबस बघणं का गरजेचं आहे, कारण तुम्हाला त्याचा पेपर द्यायचा आहे, तुम्हाला त्याचा अभ्यास करायचा आहे. नुसतं सामान्य विज्ञान येणार आहे, पण ते काय येणार आहे, विषय काय आहे माहिती असेल तरच तुम्ही अभ्यास करू शकतात, नाहीतर तुमचं काही खरं नाही. तुम्ही त्या विषयामध्ये मग काहीच जर बघितलं नाही तर काही अभ्यास होणार नाही. लास्ट लास्टला तुम्ही बघाल की सामान्य विज्ञान करून घेऊ, काय थोड्या मार्काला येतं करून घेऊ, आणि जेव्हा तुम्ही बुक बघाल तुम्ही म्हणाल अरे याच्यात एवढे सब टॉपिक आहे, पीवाय क्यू बघा, अरे हा प्रश्न कशातून आला, तो प्रश्न कशातून आला, काहीच तिथे जमणार नाही. म्हणून आधीपासून अभ्यास करायचा आहे, म्हणून हा व्हिडिओ आधीपासूनच आहे. तुमचे फॉर्म भरणं सुरू आहे अजून, म्हणून आत्ताच व्हिडिओ टाकलाय, कारण तेव्हा स्ट्रॅटर्जी बघण्यापेक्षा आत्तापासून शिका. आत्ता तुमच्याकडे वेळ आहे, वेळ आहे, कमी आहे पण वेळ आहे, ठीक आहे. वेळ कमी जरी आहे ना तरी आहे, म्हणून आत्तापासून अभ्यासाला सुरुवात करा. मग डे वन ला काय करणार तुम्ही, सिलेबस बघणार. पहिला दिवस तीस दिवस ठरवून घ्यायचे आहे. व्हिडिओ बघताच लगेच दुसऱ्या दिवसापासून या स्ट्रॅटर्जीला सुरुवात करायची आणि व्हिडिओच्या खाली कमेंट करून ऑफलाईन कमेंटमध्ये मला सांगायचंय की मॅडम आज डे फर्स्ट आहे, आम्ही सुरुवात केलेली आहे. ओके, बघा डे फर्स्टला सिलेबस बघणार. सिलेबस बघणार त्यावेळेस तुम्हाला समजणार का सिलेबसमध्ये सामान्य विज्ञानामध्ये तुम्हाला जीवशास्त्र, रसायनशास्त्र आणि भौतिकशास्त्र तीन सब्जेक्ट आहे, सब टॉपिक आहे. ठीक आहे, ते काय आहे, सामान्य विज्ञानाचे सब टॉपिक, कारण तुम्हाला सिलेबस माहिती हवा. ओके, मग जीवशास्त्रामध्ये येतं आरोग्यशास्त्र सुद्धा. जीवशास्त्रामध्ये काय येणार आहे आपलं, आरोग्यशास्त्र सुद्धा कशामध्ये येणार आहे, जीवशास्त्रामध्ये. ओके, मग जीवशास्त्र काय, ओके जीवशास्त्र काय आहे, जीवशास्त्रात आम्हाला काय माहितीच नाही, आम्ही तर सायन्स सोडलंय. मग कॉमन गोष्टी, आपले शरीर रचना, मानवी शरीर संस्था, प्राण्यांचे वर्गीकरण, वनस्पतींचे वर्गीकरण, एवढंच फक्त जीवशास्त्रामध्ये अभ्यास करायचा, कारण एवढाच अभ्यास पोलीस भरतीला विचारला जातो. काय विचारलं जातं, मानवी शरीर संस्था, प्राण्यांचे वर्गीकरण, वनस्पतींचे वर्गीकरण, एवढंच जीवशास्त्रात विचारलं जातं. मानवी शरीर संस्था म्हणजे काय, रक्तभिसरण संस्था, श्वसन संस्था, पचन संस्था.
ठीक आहे. त्याच्यानंतर प्रजनन संस्था, इतकं विचारलं जात नाही. रक्तपेशी, रक्तविसरण संस्थामधल्या रक्तपेशी, रक्तपेशी किती आहे, किती प्रकारच्या आहे, तांबड्या रक्तपेशी कोणत्या, डब्ल्यू बी सी कशाला म्हटलं जातं, सैनिकी पेशी कशाला म्हटलं जातं, का सैनिकी पेशी म्हटलं जातं, एकदम बेसिक विचारलं जातं. मग हे झालं तुमचं जीवशास्त्र. ठीक आहे. जीवशास्त्रावरतीच जास्त प्रश्न विचारतात. हे पण तुम्हाला मी सांगते की तुम्हाला जर समजा दहा प्रश्न आले ना तर सहा तुम्हाला येणार जीवशास्त्रावरती, चार तुम्हाला येणार रसायनशास्त्रावरती. ठीक आहे. आणि कधी कधी भौतिकशास्त्राचं काहीच येणार नाही. नाही सहा प्रश्न आले जीवशास्त्रावर, इथे तुम्हाला फक्त दोनच प्रश्न येणार. दोन प्रश्न रसायनशास्त्र, दोन प्रश्न भौतिकशास्त्र, झाले दहा मार्क. असं आहे. हे तुम्ही कुठे पण बघा, जीवशास्त्रावरती कधी पण तुम्हाला जास्त प्रश्न विचारले जातात. ओके. मग जीवशास्त्राचा टॉपिक तुम्हाला कळले. पहिल्या दिवशी हे सर्व करायचंय, डे वन ला फक्त बघायचंय. तुम्हाला अभ्यास लगेच करा सांगत नाहीये मी, फक्त बघायचं आहे की मला काय करायचंय, मला काय अभ्यास करायचा आहे. जीवशास्त्र बघितलं, आता बघणार रसायनशास्त्र. रसायनशास्त्रामध्ये तुम्हाला मूलद्रव्यांचे वर्गीकरण, मग मूलद्रव्य कसं आहे, तो धातू आहे, अधातू आहे की धातू सदृश आहे, आवर्त सारणी, मेंडेलची आवर्त सारणी बघायची आहे तुम्हाला. अणु व त्याची रचना, अणु व त्याची रचनामध्ये इलेक्ट्रॉनचा शोध कोणी लावला, प्रोटॉनचा शोध कोणी लावला, किती गोष्टीमध्ये किती इलेक्ट्रॉन्स असतात, किती प्रोटॉनची संख्या असते, समभार आपण कशाला म्हणतो, एवढं तुम्हाला कशात विचारलं जाईल रसायनशास्त्रामध्ये. मूलद्रव्यांचे वर्गीकरण, आवर्त सारणी, अणु व त्याची रचना, हे कशात विचारलं जाईल तुम्हाला रसायनशास्त्र. आणि सगळ्यात महत्वाचं रसायनशास्त्रामधून तुम्हाला विचारलं जातं आम्ल व आम्लारी. काय? आम्ल व आम्लारी. आम्ल व आम्लारी काय आहे मग मॅडम? तर हे असतात ऍसिड्स. ठीक आहे. याच्यामध्ये तुम्हाला असं विचारलं जातं की द्राक्षामध्ये कोणतं आम्ल असतं, ठीक आहे, मुंगीच्या दंशामध्ये कोणतं आम्ल असतं, हे रसायनशास्त्राचा टॉपिक आहे. मग हे विचारलं जातं रसायनशास्त्रातून. तुम्हाला मी सांगते फक्त सिलेबस करायचा आहे. नंतर आहे भौतिकशास्त्र. भौतिकशास्त्रामध्ये इतकं सोपं आहे लक्षात ठेवायला. भौतिकशास्त्र म्हटलं ना फक्त न्यूटनचे नियम. तुम्ही कोणते पण पेपर द्या, शं-, म्हणजे नव्याण्णव टक्के काय संभाव्य आहे, न्यूटनचे नियम. न्यूटन कोण आहे? सायंटिस्ट आहे. न्यूटन कोण आहेत? सायंटिस्ट आहे. ज्यांच्या डोक्यावर काय पडलं होतं? सफरचंद. ते खायचं सोडून त्यांनी काय केलं, त्याच्यावर रिसर्च केला, ही खालीच का पडलं, वरतीच का नाही गेलं, इथंच का पडलेलं आहे, तिथून वरतीच का नाही गेलं हे. मग ते खायचं सोडून त्यांनी काय केलं, मग संशोधन केलं आणि मग त्यांनी आपल्याला पण गुरुत्वाकर्षणाचे नियम शिकवले. मग ह्या गुरुत्वाकर्षणाचे तीन नियम आहे, ते भौतिकशास्त्रामध्ये मोस्ट इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, तुम्हाला करणं मस्ट आहे. ते नियम तुम्हाला पाठ पाहिजे, कारण ते आपण पाचवी पासून दहावी पर्यंत शिकलेलो आहे. ओके, मग तुम्हाला उदाहरण दिलं जातं.
एखादं उदाहरण दिलं जाईल आणि सांगितलं जाईल हा कुठल्या नियमाचा येतो. ठीक आहे, हे जे उदाहरण आहे हे कोणत्या नियमामध्ये बसतं, न्यूटनचा पहिला नियम, दुसरा नियम, तिसरा नियम, किंवा न्यूटनचा पहिला नियम काय आहे, दुसरा नियम काय आहे, तिसरा नियम काय आहे, असं विचारलं जाईल. जास्त अवघड काही नाही. मग भौतिकशास्त्राचं गुरुत्वाकर्षण एक टॉपिक झालं. दुसरं टॉपिक आहे ध्वनी. ठीक आहे, ध्वनी म्हणजे काय, ध्वनी म्हणजे ध्वनी काय असतं मॅडम, मग ध्वनी म्हणजे वेगळं, ध्वनी म्हणजे साऊंड, म्हणजे तुम्हाला श्राव्य ध्वनी, अश्राव्य ध्वनी, मग त्याची किती काय आहे फ्रिक्वेन्सी आहे. जसं मानवी कानाला कितीपर्यंत आपण ऐक ऐकू शकतो, मानवी कर्णाची जी कॅपॅसिटी आहे ऐकण्याची ती आहे फोर्टी फाय डेसिबल. ठीक आहे, डब्ल्यू एच ओ ने म्हणजे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनने सांगितलंय तुम्ही पंचेचाळीस डेसिबल पर्यंत ऐकू शकतात. एकशे वीस डेसिबलच्या पुढे जर ऐकायला आलं तर ध्वनी प्रदूषण होतं. ऐंशी डेसिबलला तर तुम्ही डीजेवरच नाचतात, बरोबर आहे की नाही. ऐंशी डेसिबल पर्यंत आपण मस्त ऐकू शकतो, आपण त्याच्यावर उलट ऐंशी झालं तर माणसं नाचायला लागतात, बरोबर आहे की नाही. डीजेचा जो असतो डेसिबल तो किती आहे तो बघून कमेंटमध्ये मला सांगायचंय. मग भौतिकशास्त्रामध्ये बघणार तुम्ही श्राव्यातील ध्वनी, अश्राव्य ध्वनी, त्यानंतर इको साउंड्स. ठीक आहे, आपण एखाद्या ठिकाणी गेलो, तिथे ओरडलो, कोणाचं नाव घेतलं, तुम्ही घेत असाल, तिकडनं तेच नाव आपल्याला रिटर्न येतं, त्याला आपण बोलतो इको साउंड्स. ठीक आहे, मग ते इको साउंड काय हे तुम्हाला ध्वनीमध्ये असतं आणि ध्वनीवरती पण प्रश्न कुठे विचारले जातात, पोलीस भरतीला विचारले जातात, समजलं. आणि नंतर विचारलं जातं आरशांबद्दल, म्हणजे प्रकाश. प्रकाश हा एक टॉपिक आहे, तुम्हाला सिलेबस बघायचाच आहे, मी फक्त स्ट्रॅटर्जी तुम्हाला आज सांगणार आहे, तरी पण ह्याच्यामध्ये मी तुम्हाला सिलेबस डिटेलमध्ये सांगतीये. हम्म तुम्हाला कशा कशाचा अभ्यास करायचा, हा व्हिडिओ जर तुम्ही बघितला, मागे पुढे करून बघितला तर तुम्हाला समजून जाईल की जीवशास्त्रात काय वाचायचंय, रसायनमध्ये आणि भौतिकमध्ये, म्हणजे सिलेबसच अख्खा तुम्हाला मिळतोय, है ना. मग भौतिकशास्त्रामध्ये तुम्हाला एक तर ध्वनी झाला, एक गुरुत्वाकर्षण नियम झाले आणि दुसरा आहे तिसरा आहे प्रकाश. ठीक आहे, लाईट. आता प्रकाश हे जे चॅप्टर आहे या चॅप्टरमध्ये तुम्हाला आरशांचे प्रकार दिले. आता आरशांचे पण प्रकार असतात, अंतर्वक्र असतो, बहिर्वक्र असतो आणि मग आहे भिंगाचे प्रकार. मग अंतर्वक्र भिंग कशासाठी लागतो, बहिर्वक्र भिंग कशासाठी लागतो. आणि प्रकाश या चॅप्टरमध्येच तुम्हाला काय करायचं आहे, डोळ्यांचं पण बघायचंय. डोळ्यांचा पण एक तिथं काही येणार आहे, मुद्दा येणार आहे की समजा तुम्हाला मोतीबिंदू झालेला असेल किंवा तुम्हाला जवळचं दिसत नाही, लांबचं दिसत नाही, मग तुम्ही कोणत्या भिंग वापरलं पाहिजे, निकट दृष्टीता झाली आहे, दूरदृष्टीता झाली, मग त्यासाठी कुठला भिंग वापरतात, अंतर्वक्र वापरतात का बहिर्वक्र वापरतात. मग भिंगाची शक्ती कशात मोजलं जातं. बघा भौतिकशास्त्रामध्ये ना सगळ्यात महत्वाची गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्हाला एकके विचारतात, मोस्ट इम्पॉर्टंट. जसं रसायनशास्त्रात मी इम्पॉर्टंट तुम्हाला काय सांगितलं, आम्ल आम्लारी मोस्ट इम्पॉर्टंट आहे, तसंच काय आहे भौतिकशास्त्रामध्ये एस I units, हे तुम्हाला करूनच जायचे, any how S I unit विचारलंच जाणार. एस I unit मोजमापन या चॅप्टर मध्ये आहे, तर एस I unit हे तुम्ही करूनच जायचंय भौतिकशास्त्रामध्ये. ठीक आहे, तसंच जीवशास्त्रातलं पण इम्पॉर्टंट लक्षात ठेवा, त्याच्यात तुम्हाला येणार आहे मानवी शरीर संस्था, हे इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, काय आहे मानवी शरीर संस्था. आता हे आपलं चाललंय डे फर्स्ट.
समजलं मग सिलेबस बद्दल? हा तुमचा सिलेबस आहे जो तुम्हाला पहिल्या दिवशी बघायचा आहे. उरले किती? एकोणतीस दिवस. तीस दिवसामध्ये एक दिवस सिलेबसला गेला, टेन्शन घ्यायचं नाही, सिलेबस बघायचा, बाकी काहीच करायचं नाही. ओके. आरोग्यशास्त्रामध्ये असंसर्गजन्य आजार आणि संसर्गजन्य आजार, जीवाणूजन्य आजार, विषाणूजन्य आजार आणि रक्तगट संबंधित आजार. आता रक्तगट संबंधित आजार नाही विचारलं जाणार, रक्तगटाचं विचारलं जाईल. रक्तगट जो आहे, आता ओ रक्तगट काय आहे? सर्वग्राही आहे. ठीक आहे, तो सगळे युनिव्हर्सल डोनर आहे. मग हेच प्रश्न विचारले जातात की कोणता रक्तगट आहे जो सगळ्यांना देऊ देतो, तो दाता आहे, आणि कोणता आहे जो सगळ्यांकडनं घेतो. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला एक्सेप्टर, युनिव्हर्सल एक्सेप्टर आणि युनिव्हर्सल डोनर. रक्तगट कोण आहे? ओ जो आहे, ओ निगेटिव्ह हा युनिव्हर्सल डोनर आहे, आणि जो ए बी आहे, ए बी पॉझिटिव्ह, तो युनिव्हर्सल एक्सेप्टर आहे, सगळ्यांकडून घेतो. याच्यावरती प्रश्न विचारले जातील. मग हा झाला सिलेबस, झाला डे फर्स्ट. समजलं? आता आपण बघणार आहोत, काय बघणार? आता तुम्ही करणार पाच दिवस. पाच दिवस काय करणार मॅडम? आम्ही पी वाय क्यू बघणार. हम्म पाच दिवस दिलेत मी तुम्हाला, काहीतरी विचार करून दिलेला आहे. पाच दिवस P Y Q. P Y Q म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन. ठीक आहे, हे तुम्ही करायचे आहे. किती वर्षांचे करणार? पाच वर्षांचे. किती वर्षांचे? पाच वर्षांचे पी वाय क्यू दोन हजार सतरा पासून आतापर्यंत सर्व करून टाका. किती पासून करणार? दोन हजार सतरा ते आता काय आहे तोपर्यंतचे सगळे करून टाका, बावीस पर्यंतचे सर्वे करून टाका पी वाय क्यू. ठीक आहे, पी वाय क्यू बघायला रोज एक घ्यायचं, पी वाय क्यू करा, रोज एक क्वेश्चन पेपर घ्यायची, पी वाय क्यू बघायचे, पी वाय क्यू बघायचे. सिलेबस एक दिवस बघितला, पाच दिवस पी वाय क्यू बघितले, तुमचे किती दिवस गेले? सहा दिवस गेले, उरले चोवीस दिवस. उरले किती दिवस? चोवीस दिवस. मग चोवीस दिवसात काय करू आम्ही? हम्म चोवीस दिवस उरले मॅडम, आता काय करू? मग चोवीस दिवसांमध्ये तुम्ही काय करणार? दहा दिवस देणार जीवशास्त्र. दहा दिवस टॉपिक वाईज, जसं मी सिलेबस सांगितला, काय करणार? जीवशास्त्राचा अभ्यास करणार. किती करणार? चोवीस दिवस. हम्म चोवीस दिवसातले दहा दिवस झाले जीवशास्त्र. त्यानंतर पाच दिवस करणार तुम्ही रसायनशास्त्राचा अभ्यास. पहि काय अभ्यास करायचा आहे हे मी तुम्हाला पहिलेच सांगितलंय, इथे फक्त तुम्हाला मी दिवस सांगते. पाच दिवसामध्ये तुमचे पाच टॉपिक नाही, चारच टॉपिक आहे, चार चार टॉपिक पाच दिवसात कंप्लीट झालेच पाहिजे. एक टॉपिक एक दिवस करा, कंप्लीट होऊन जाणार. एक टॉपिक एक दिवस कंप्लीट होणार. ठीक आहे, नंतरचे उरलेले पाच दिवस करणार काय? भौतिकशास्त्र. काय करणार नंतरचे? भौतिकशास्त्रामध्ये काय अभ्यास करायचा आहे हे मी सिलेबस सांगताना ऑलरेडी सांगितलं. चोवीस मधले वीस गेले, उरले किती दिवस तुमच्याकडे? चार दिवस उरले. किती दिवस उरले तुमच्याकडे? चार दिवस. ठीक आहे, मग ह्या चार दिवसाचं काय नियोजन आहे?
तुम्हाला शंभर टक्के सांगते की तुमचा अभ्यास होऊन जाणार आहे. का होणार बघा, दहा दिवस आपण कशाला दिले? जीवशास्त्राला. मग तुम्ही म्हणाल मॅडम जीवशास्त्राला तुम्ही जास्त वेटेज का देताय, का देताय? कारण मी तुम्हाला काय सांगितलं, प्रश्न सगळ्यात जास्त येणार आहे तुम्हाला जीवशास्त्रातून, आणि जीवशास्त्र साधं नाहीये, त्याच्यामध्ये सब टॉपिक आहे मानवी शरीर संस्था, प्राण्यांचे वर्गीकरण आणि वनस्पतींचे वर्गीकरण. प्राणी बघा आपल्या YouTube चॅनलवर अवेलेबल आहे हे सगळे जे मी तुम्हाला सांगते ना, हे सर्व आपल्या YouTubeवर अवेलेबल आहे. तुम्ही व्हिडिओ सर्च करा, तुम्हाला मिळून जाईल. प्राण्यांचे वर्गीकरण, मानवी शरीर संस्था याच्यावरती मी पी वाय क्यू घेतलेले आहेत, हे तुम्हाला अवेलेबल आहे. YouTubeवर सर्च करा, tikkar marathi तुम्हाला भेटून जाईल. ओके, आरोग्यशास्त्र काय आहे हे टॉपिक सुद्धा तुम्हाला भेटतील, टॉपिक पण शिकवलेले आहेत, त्याच्यातून बघायचा, अभ्यास करायचा. याला वेटेज जास्त याच्यासाठी, कारण याच्यातून जास्त प्रश्न तुम्हाला विचारले जातात. ठीक आहे, समजलं? रसायनशास्त्राचा अभ्यास काय करायचा हे मी तुम्हाला सांगितलं, बट त्याच्यावर प्रश्न तुम्हाला दोनच येतील, दोन किंवा तीन, जास्त प्रश्न येणार नाही. भौतिकशास्त्रातले दोन किंवा तीन किंवा चार, जास्त येणार नाही. ठीक आहे, म्हणून याला आपण किती किती दिवस दिले, फक्त पाच पाच दिवस दिलेले. मग चार दिवस जे उरतात त्या चार दिवसामध्ये करायचं काय? सिलेबस झाला, प्रिपरेशन झालं, आता करायचं आहे तुम्हाला प्रॅक्टिस. आता प्रॅक्टिस कशी करणार? हम्म प्रॅक्टिस चार दिवस फक्त प्रॅक्टिस करायची, काहीच बघायचं नाही. तुम्हाला जर मी पाच दिवस दिले ना की पाचच दिवस रसायनशास्त्र करायचं, तर जितकं झालं आहे, जितके मी टॉपिक सांगितले तितकं करून सोडून द्या. सहाव्या दिवशी परत रसायनशास्त्र करायला अजिबात जायचं नाही. आणि गेले तर बघा मग मला कमेंट करून सांगायचं आहे की प्रत्येक दिवसाचं तुमचं कसं चाललंय. हा व्हिडिओ ज्या दिवशी तुमच्याकडे येईल त्याच्या दुसऱ्या दिवसापासून तुमचं सुरू झालं पाहिजे. कमेंट मला आल्या पाहिजे, तुम्ही सांगितलं पण पाहिजे. बघा प्रॅक्टिस म्हणजे काय देणार तुम्ही? Mock taste. काय देणार? Mock test. कशी मॉक टेस्ट देणार? सामान्य विज्ञान topic, topic wise mock test देणार. ठीक आहे, फक्त सामान्य विज्ञानाची देणार. किती दिवस? चार दिवस. ठीक आहे, चार दिवस पूर्ण झाल्यानंतर जेव्हा एकतीसावा दिवस येईल तेव्हा तुम्ही फुल लेंथ द्या, जे आपल्या ह्याच्यामध्ये नाही राहणार तेव्हा तुम्ही काय देणार? फुल लेंथ देणार. ठीक आहे, तुम्ही फक्त अभ्यास करून करून, सिलेबस बघून बघून, पीवायक्यू बघून बघून शिकू शकत नाही, अभ्यास करू शकत नाही जोपर्यंत तुम्ही प्रॅक्टिस करत नाही. आणि जितके दिवस सांगितले त्याच्यावरती एकही दिवस तुमचा प्रिपरेशनचा गेला नको. ठीक आहे, जायलाच नको. तुमचा जर प्रिपरेशनचा एखादा दिवस वाढत असेल तर तुमचा मॉक टेस्टचा दिवस कमी होऊन जातो, करायचंच नाहीये. आणि बघा एखादी गोष्ट जर नाही डोक्यात बसत आहे तर ती तिथे सोडून जितके झालं आहे ना त्याच्यावरती प्रॅक्टिस करा. एखादा सब्जेक्ट तुम्हाला येत नाही, ठीक आहे, एखादा क्वेश्चन येत नाही ना त्या टॉपिकला सोडा. जे तुम्हाला पाच टॉपिक येत आहे, सहावा येत नसेल ना तर ते पाच टॉपिकला इतकं परफेक्ट करा की सहावा तुम्हाला नाही केला तरी चालेल. त्याच पद्धतीने इथे तुम्हाला करायचंय. चार दिवस तुम्हाला फक्त आणि फक्त मॉक टेस्टच द्यायची आहे. मॉक टेस्ट दिल्यानंतर तुम्हाला काय कळणार आहे की मी किती वेळात किती मिनिटात हा पेपर सॉल्व्ह करू शकतोय आणि मी एवढा अभ्यास केलेला जर आहे तर मग मला मॉक टेस्ट देता येते आहे का.
मॉक टेस्ट कुठे देणार तुम्ही? मॉक टेस्ट सगळीकडे अवेलेबल आहे आता. तुम्ही कुठेही मॉक टेस्ट द्या, tikkar marathiवर द्या असं सांगत नाही, पण tikkar marathiवरती टॉपिक वाईज आणि फुल लेंथ मॉक टेस्ट सुरू झालेले आहे, म्हणून tikkar marathiकडे अवेलेबल आहे. तुम्हाला सोमवारपासून सोमवारी मराठीची, मंगळवारी बुद्धिमत्तेची अशी मॉक टेस्ट मिळते. ठीक आहे, आणि नंतर शेवटी तुम्हाला फुल लेंथ मिळते वीकच्या शेवटी. मग तुम्ही ही मॉक टेस्ट घ्या, मॉक टेस्ट द्या. चार दिवस पूर्ण काय करणार, फक्त आणि फक्त प्रिपरेशन, काहीच प्रॅक्टिस कर, फक्त प्रॅक्टिस. ओके, फक्त तुम्हाला काय करायचंय, मॉक टेस्ट द्यायची, मॉक टेस्ट द्यायची, मॉक टेस्ट द्यायची. म्हणजे तुम्हाला काय होणार आहे की तुमचा अभ्यासही झाला, तुमचा सिलेबसही झाला आणि तुमची प्रॅक्टिसही झाली. आता काहीच उरलं नाही करायला. तुमचा तीस दिवसामध्ये परफेक्ट स्टडी होऊन गेला. कसला, तर सामान्य विज्ञानाचा. ठीक आहे, समजलं की का कसा स्टडी करायचा आहे सामान्य विज्ञानाचा. सामान्य विज्ञानाचा स्टडी करायला फक्त आणि फक्त तीसच दिवस लागणार आहे. त्यात आपण काय इन्क्लूड केलं, तुमची प्रॅक्टिसही इन्क्लूड केलेली आहे. दहा दिवसांच्या वरती एकही दिवस जीवशास्त्राला द्यायचा नाहीये. पाच दिवसांच्या वरती एकही दिवस रसायन आणि भौतिकशास्त्राला द्यायचा नाहीये. त्याच्याने तुमचा टाइम वेस्ट होणार आहे, त्यामुळे करू नका. त्याच्यावर दोन किंवा तीनच प्रश्न येतील पेपरला, लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, ज्या दिवशी तुम्ही सुरुवात कराल त्या दिवशी मला कमेंट आली पाहिजे. मॉक टेस्ट देणार तर tikkar marathiवरती मॉक टेस्ट अवेलेबल आहे. तुम्ही मॉक टेस्ट दिल्यानंतर तुमचे काय स्कोर आले ते पण सांगा. पहिल्या मॉक टेस्टमध्ये नाही जाणार, पण जेव्हा तुम्ही चौथी मॉक टेस्ट द्याल चौथ्या दिवशी, त्यावेळेस तुमचे स्कोर नक्की वाढलेले असणार आहे. पीवायक्यू तुम्हाला मी पाच दिवस करायला लावले, त्याचं कारण तुम्ही मला विचारणार असाल, विचारू शकता. पीवायक्यू ला मॅडम तुम्ही पाच दिवस का दिले? पीवायक्यू बघितल्यानंतर पाच वर्षाचे पीवायक्यू बघणार आहात, त्यामध्ये कोणत्या टॉपिकला किती वेटेज आहे, भौतिकशास्त्रावर किती प्रश्न आले, रसायनवर किती आले, जीवशास्त्रावरती प्रश्न ऑब्विसली जास्त येतात, मग कोणत्या टॉपिकवर आले, पोषण आहारावरती आले, रक्तावरती आले, वनस्पतींच्या वर्गीकरणवर आले किंवा आरोग्यशास्त्रावर आले, ह्याचं नॉलेज तुम्हाला येतं आणि त्यानुसार तुम्ही अभ्यास करता. पीवायक्यू बघितल्यानंतरच तुमच्या अभ्यासाला मी सुरुवात केली होती. पीवायक्यू बघा पाच वर्षाचे, then तुम्ही चोवीस दिवस उरल्यानंतर दहा दिवस जीवशास्त्राला द्या, त्यालाच द्या ज्याच्यात तुम्हाला दिसेल की ह्या प्रश्नपत्रिकेमध्ये ह्या टॉपिकवर जे आलेले आहेत तेच टॉपिक जीवशास्त्रातले करायचे. तुम्हाला सांगते पीवायक्यू मध्ये सेव्हन्टी फाईव्ह पर्सेंट प्रश्न तुमचे रिपीट होतात, या वर्षी पण होतील. ठीक आहे, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. जे विद्यार्थी मित्र सायन्स करायला घाबरतात त्यांना हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. मॉक टेस्ट दिल्यावर तुमचा स्कोर सुद्धा सांगायचा आहे. ठीक आहे, आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला त्या लोकांकडे शेअर करा जे सायन्स बॅकग्राऊंड मधून नाहीये. चॅनलवर नवीन असाल तर tikkar marathi चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, चला bye bye, take care, wish you all the best, be positive, be happy. छान अभ्यास करायचा आहे आणि कमेंटमध्ये मॉक टेस्टचे स्कोर सांगायचे. जय हिंद.